सुप्रभात मैत्रिणींनो, आजच्या या रेसिपीमध्ये मी श्रुती आपणा सर्वांचं स्वागत करते आणि या इथे आज मी आपल्यासाठी कैरी लोणच्याची घरगुती पद्धतीने बनवलेली अगदी चटपटीत आणि रसरशीत अशी लोणचं रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कैरी सिलेक्ट करण्यापासून ते लोणचं स्टोअर करण्यापर्यंतच्या सर्व टिप्स पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात आधी आपण कैऱ्या ज्या आहेत त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे मी 1 किलो इतक्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि आता या सर्व कैऱ्या आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यानंतर धुवून घेतलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या पाण्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 तासासाठी बुडवून ठेवणार आहोत. त्यामुळे त्याचा जो चीक असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि आपलं लोणचं जे आहे ते जास्त काळ टिकावं यासाठी ही स्टेप फार महत्त्वाची आहे. तर इथे आता 5 तासानंतर मी या सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या पाण्यातून बाहेर काढून घेतल्या आहेत आणि आता आपण एका कॉटनच्या कपड्याने या सर्व कैऱ्या ज्या आहेत त्या कोरड्या करून घेणार आहोत. आणि कैऱ्या कोरड्या करून घेतल्यानंतर मध्ये थोडा वेळ मी जाऊ दिलेला आहे, म्हणजे त्याला जर का कुठे पाणी असेल तर ते देखील वाळून जाईल. तर इथे आता मी कैरीच्या फोडी करून घेणार आहे. तर या ठिकाणी मी ज्या कैऱ्या घेतल्या आहेत त्यामध्ये बाट तयार झालेली आहे, म्हणजेच त्या पिकण्यासाठी तयार असलेल्या कैऱ्या आहेत. तर लोणचं बनवण्यासाठी नेहमी अशा कैऱ्यांचाच वापर करायचा आहे, कोवळ्या कैऱ्यांचा लोणच्यासाठी कधीही वापर करायचा नाही. तर या इथे अशा पद्धतीने आपण कैरीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि आता या ज्या सर्व फोडी आहेत त्याला आपण मीठ आणि हळद लावून घेणार आहोत. तर या इथे आपण 2.5 चमचे इतकं मीठ आणि 1 चमचा इतकी हळद वापरलेली आहे. आणि आता हे मीठ आणि हळद सर्व फोडींना व्यवस्थित लागलं जाईल अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर या इथे मी सर्व फोडींना हळद आणि मीठ व्यवस्थित असं लावून घेतलं आहे आणि आता कमीत कमी 1.5 ते 2 तासासाठी आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तर या इथे आता तुम्ही पाहू शकता की कैरीच्या फोडींना छान असं पाणी सुटलं आहे, त्यामुळे या सर्व फोडी ज्या आहेत त्या आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि हे जे पाणी आहे ते आपण फेकून देणार आहोत, कारण हे पाणी जे आहे ते फार आंबट असतं आणि लोणच्यामधला कैरीचा आंबटपणा कमी व्हावा यासाठी आपण ही स्टेप केलेली आहे.
आणि आता रात्रभर या सर्व फोडी आपण फॅन खाली वाळायला ठेवून देणार आहोत. आणि या इथे आता सकाळी कैरीच्या फोडींना अजूनही थोडंसं मॉइश्चर आहे, त्यामुळे मी त्याला 2 ते 2.5 तास इतकं ऊन लावून घेणार आहे. तुम्ही जर का ही प्रोसेस दिवसा करत असाल तर डिरेक्टली 4 ते 5 तासासाठी तुम्ही उन्हामध्ये या कैरीच्या फोडी वाळायला ठेवून देऊ शकता. आणि आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला रेडी करून घेणार आहोत. तर या इथे मी 3 चमचे इतकी काळी मोहरी, 1 चमचा इतकी पिवळी मोहरी, 1.5 चमचा इतकं जिरं, अर्धा चमचा इतकी बडीशोप या इथे भाजून घेणार आहे. तर मसाले अगदी थोडेसे तडतडेपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर त्याची जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर या इथे आता गॅस ऑफ करून मी प्रीहीटेड तव्यावरती मेथीदाणे देखील भाजून घेतलेले आहेत आणि आता याच तव्यावर आपण 2 चमचे इतकी मोहरी डाळ देखील थोड्या वेळासाठी भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यातलं मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल. तर या इथे आपले सर्व मसाले भाजून झालेले आहेत आणि आता थंड झाल्यानंतर आपण ते ग्राइंड करून घेणार आहोत. तर या इथे आता आपण मसाल्याची पावडर रेडी करून घेतलेली आहे आणि आता आपण पुढची प्रोसेस करतो आहोत. तर इथे मी थोडंसं कोमट असं तेल घेतलं आहे आणि आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा इतका हिंग सोबत 1.5 चमचा इतकी मिरची पावडर घालून हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. व त्याचबरोबर आपण जी मसाल्यांची पावडर बनवून घेतलेली आहे ती देखील आपण या तेलामध्ये घालणार आहोत. त्यामुळे हे सर्व इंग्रेडिएंट्स जे आहेत ते तेलाच्या हीटने छान असे भाजले जातील आणि त्याचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल व त्यामुळे आपली लोणच्याची चव जी आहे ती वाढायला मदत होईल. तर इथे आता आपण ही मसाल्याची पावडर देखील तेलामध्ये घातलेली आहे आणि त्याचबरोबर जी मोहरीची डाळ आपण भाजून घेतली होती ती देखील यामध्ये घातलेली आहे. तर या इथे आता हे मसाला घातलेलं तेल जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता आपण मॅरिनेट करून घेतलेल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या या मसाल्यामध्ये घालून आपलं लोणचं तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण हे सगळं अगदी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. कैरीच्या सगळ्या फोडींना मसाला अगदी छान पद्धतीने लागला गेला आहे आणि त्याचबरोबर मी आता इथे 1.5 चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. तर यापूर्वी जे आपण मॅरिनेट करताना मीठ घातलं होतं तर ते पाण्यासोबत ऑलमोस्ट निघून गेलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण हे मीठ लोणच्यामध्ये घातलेलं आहे.
आणि आता हे जे लोणचं आहे ते आपण एका काचेच्या जारमध्ये स्टोअर करणार आहोत. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली काचेची बरणी जी आहे ती उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, त्याला कुठेही पाण्याचा अंश नाही. आणि आता हे सगळं लोणचं जे आहे ते आपण या बरणीमध्ये भरणार आहोत. आणि यापूर्वीची आपण गाजर आणि बीटरूट लोणच्याची रेसिपी पाहिली होती, त्यामध्ये देखील या सर्व टिप्स आपण पाहिलेल्या आहेत, तर तुम्ही त्या रेसिपीज देखील नक्की फॉलो करा. आणि या इथे मी हे सर्व लोणचं जे आहे ते काचेच्या जारमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि आता एक दिवस झाल्यानंतर मी यामध्ये अजून थोडं तेल ओतणार आहे. त्यामुळे काय होतं तर कैरीच्या सगळ्या फोडी ज्या आहेत त्या तेलामध्ये बुडल्या जातात आणि आपलं लोणचं जे आहे ते 1 ते 1.5 वर्षापर्यंत अजिबात खराब होत नाही. तर ही कैरी लोणच्याची सुंदर अशी रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करा, आपल्या मैत्रिणींसोबत देखील शेअर करा. आणि आता आपण भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनेलवरील इतर रेसिपीज पाहायला विसरू नका.